नमस्कार, मी सायली स्वागत करते तुमचे DK Sayali किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत mushroom masala. बऱ्याच लोकांना mushroom आवडतही नसेल, पाहूनच ते नकोसे वाटते, परंतु mushroom आरोग्यासाठी खूपच फायद्याचे आहे. mushroom मध्ये भरपूर विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, प्रोटीन, फायबर, इम्पॉर्टंट म्हणजे व्हिटॅमिन B12 असते. आणि हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही रेसिपी बनवलीत तर चवीला Nonveg लाही मागे सारेल. चवीला खूपच भन्नाट होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. mushroom साफ कसे करावे इथपासून mushroom masala लज्जतदार कसा बनवायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यांमध्येच आपण ही रेसिपी बनवणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण 200 ग्रॅम इतके mushroom घेतले आहे. तर हे असेच न वापरता आपल्याला mushroom स्वच्छ करून घ्यायचे आहेत. स्वच्छ करण्यासाठी इथे मी थोडे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पिठाने काय होतं, mushroom वरची साल पटकन निघण्यास मदत होते. तर पाहू शकता अशा पद्धतीने mushroom स्वच्छ करून घ्यायचे आहेत. सर्व mushroom अशाच पद्धतीने पिठाने चोळून स्वच्छ करायचे आहेत. तर इथे आपण सर्व mushroom पिठाने चोळून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये हे mushroom स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने mushroom स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणखी एकदा पाण्याने आपण धुवून घेऊयात. तर इथे आपण दोनदा स्वच्छ पाण्याने mushroom धुवून घेतलेले आहेत आणि पाहू शकता अशा पद्धतीने mushroom वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने सर्व mushroom ची साल आपल्याला काढून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. इथे सर्व mushroom स्वच्छ करून झाले आहेत. आता याचे काप करून घेऊयात. तर इथे याचे काप करून घेऊयात. तुम्हाला हवे तसे काप तुम्ही इथे करून घेऊ शकता. इथे मी अशा पद्धतीचे छोटे छोटे काप करून घेत आहे. तर इथे जे देठ आहे ते थोडेसे कट करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने सर्व mushroom आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता सर्व mushroom आपण असे कट करून घेतलेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात आणि भाजीची पुढची तयारी करून घेऊयात.
इथे आपण mushroom masala बनवण्यासाठीचे सर्व साहित्य घेतले आहे. या ठिकाणी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. जर कांदे छोटे असतील तर 4 घ्यायचे आहेत. तसेच 1 मोठे टोमॅटो घेतले आहे. टोमॅटो छोटे असतील तर 2 घ्यावेत. या ठिकाणी 10 ते 12 काजू घेतले आहेत. काजूने भाजीला मस्त रिचपणा येतो आणि कन्सिस्टन्सी देखील छान येते. मूठभर कोथिंबीर घेतली आहे. तसेच 1 इंच आल्याचे काप घेतलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. लसूण, आलं, मिरची याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. चला तर मग फटाफट तयारी करूयात. तर इथे पाहू शकता कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता, आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवली आहे. टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. रंग सुरेख दिसत आहे. काजूची पावडर बनवून घेतलेली आहे आणि कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतली आहे. इथे आपण mushroom masala बनवण्यासाठी काही मसाले घेतले आहेत. छोटे 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 वेलची, 1 टेबलस्पून कसुरी मेथी याने भाजीला मस्त स्वाद येतो. 1 टेबलस्पून बटर घेतले आहे. बटरने छान चटक येते भाजीला. 1 टेबलस्पून जिरे घेतले आहेत. 1 टेबलस्पून गरम मसाला इथे घेतला आहे. 1 टेबलस्पून हळद घेतली आहे. 2 टेबलस्पून तिखट मसाला घेतला आहे. 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे आणि 1 टेबलस्पून किचन किंग मसाला इथे घेतला आहे. तर असे सर्व प्रकारचे मसाले आपण mushroom masala बनवण्यासाठी घेतलेले आहेत. इथे पॅन गरम करून घेतला आहे. यामध्ये बटर घालून घेऊयात. त्यासोबत 2 ते 3 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तेल आणि बटर छान गरम झाले आहे. आता यामध्ये जिरे घालून घेऊयात. जिरे छान फुलून द्यायचे आहेत. तसेच कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि कांदा घालून घ्यायचा आहे. मंद आचेवर 3 ते 4 मिनिटे कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटे कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आलं लसूण मिरचीची पेस्ट. हे देखील 2 मिनिटे परतून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटे झाले आहेत. या स्टेजला आपण घालून घेणार आहोत टोमॅटो प्युरी. 3 ते 4 मिनिटे तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तर पाहू शकता तेल छान सुटलेलं आहे. आता यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. वेलची आणि दालचिनीचे तुकडे, रेड चिली पावडर, गरम मसाला, तिखट मसाला, किचन किंग मसाला आणि हळद. हे सर्व मंद आचेवर 2 मिनिटे परतून घेऊयात. मसाले एकजीव होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मसाले अगदी एकजीव झालेले आहेत आणि मसाला छान परतून देखील झालेला आहे. तर या स्टेजला आपण घालून घेणार आहोत काजूची पावडर. काजूची पावडर सर्वात शेवटी आपण इथे घातलेली आहे. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपण हे मसाले परतून घेत आहोत. तर पाहू शकता मसाला अगदी छान असा परतून झालेला आहे. या ठिकाणी मसाला एकजीव असा झालेला आहे. आता यामध्ये घालून घेतलेला आहे गरम पाणी. थोडे थोडे करून पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे, कारण ग्रेव्ही आपल्याला ठीक बनवायची आहे. आणि mushroom टाकल्यानंतर देखील mushroom पाणी सोडते, त्यामुळे अर्धा कप इतकेच पाणी आपण इथे टाकलेलं आहे. सुगंध खूपच मस्त येत आहे. आता यामध्ये घालणार आहोत mushroom. तर mushroom मसाल्यांसोबत आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने mushroom मसाल्यांसोबत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता कसुरी मेथी हातावर चोळून यामध्ये घालून घ्यायची आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर तसेच चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मंद आचेवर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे भाजी आपण शिजवून घेणार आहोत. mushroom पटकन शिजले जातात, त्यामुळे जास्त वेळ शिजवायची इथे गरज नाही. 4 ते 5 मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तरी ते 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. पाहूयात mushroom masala कसा बनला ते. वा, मस्त, अगदी रेस्टॉरंटसारखा mushroom masala बनवून तयार झालेला आहे. रंग, टेक्स्चर आणि कन्सिस्टन्सी किती छान आली आहे पहा. तर अशा पद्धतीने mushroom masala आपला बनवून तयार झालेला आहे. पूर्ण रेसिपीसाठी लागणारे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी DK Sayali किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त लज्जतदार नवीन रेसिपीसोबत. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.